सोलापुरातील बाळे ब्रिजकडून संतोषनगरकडे जात असताना चुलत मामाची मोटरसायकल अडवून कोयता दाखवून धमकी दिल्याप्रकरणी भाच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार 19 जून रोजी सकाळी 10:30 वाजल्याच्या सुमारास घडला. बाबासाहेब अंबादास भोसले, वय 41, राहणार जोशी गल्ली, बाळे हे मोटरसायकल क्रमांक MH 13 CP 2388 वर बाळे ब्रिजकडून संतोषनगरकडे जात होते. दरम्यान समोरून त्यांचा चुलत भाचा आला व त्याने मोटरसायकल अडवली. मागील गुन्ह्यात तुला अडकविलं होतं, परंतु तुझी मस्ती जिरली नाही, आता तुला दाखवतो म्हणत शिवीगाळ करू लागला. त्यावेळी फिर्यादी त्यास काय झाले असे म्हणता असता चुलत भाच्याने पॅन्टीच्या मागे ठेवलेला लोखंडी कोयता काढला. तो दाखवत याने तुझा कार्यक्रम करतो असे म्हणाला. तेव्हा घाबरलेले बाबासाहेब भोसले हे मोटरसायकल तेथेच सोडून घरी पळून गेले. त्यानंतर त्यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या प्रकरणी विकास उर्फ पप्पू सुरेश दोरकर, वय 28, राहणार गणेशनगर, बाळे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. तपास पोलीस नाईक कसबे करीत आहेत.